सर्वांचे आभार मानून परमेश्वराला विनंती करतो की शेतकरी राजाला सुखी आणि समाधानी होऊ दे, हीच अपेक्षा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
बुवाजी संजीवन समाधी सोहळा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह आज शेवटचा दिवस. सर्व उपस्थित माझ्या महिला बंधू भगिनी आणि अतिशय सर्वांनी शेवटपर्यंत साथ दिली असे समस्त आमचं शिंदे मळ्यातलं भजनी मंडळ आणि सर्व या ठिकाणी अन्नदात्यांचं मी मनापासून अभिनंदन करते. कारण सर्व या अन्नदात्यांनी आता कटारे परिवारासह आता सरपंचांनी सांगितलं, अतिशय चांगलं असं त्यांनी अन्नदानाचं या ठिकाणी काम केलं. त्यांचं सुद्धा मी मनापासून खूप मनापर्यंत धन्यवाद करते आणि स्वागत करते. असाच हा अखंड हरिनाम सप्ताह दरवर्षीप्रमाणे असाच चालत राहावा तसं मी शुभेच्छा माझ्या वतीने व तसेच उपस्थित माझ्या सर्व महिला बंधू भगिनींच्या वतीने आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने मी अखंड हरिनाम सप्ताहाला पुढील वाटचालीस सदिच्छा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबते. रामकृष्ण.
धन्यवाद ताई. या ठिकाणी
मेळावा निघणार आहे आता. हँडिकॅप म्हणा, दिव्यांग म्हणा, कोणी असेल बावीस ते साठ वयापर्यंत, विधवा, घटस्फोटित वगैरे अशा लोकांसाठी आपण काम करतो. आणि ह्या मोठ्या कार्यक्रमातूनच मला एक सांगणं बघते की आता सध्या लग्नाची समस्या अवघड आहे. शिक्षण झाल्यानंतर माणूस आपण नोकरी बघतो, नोकरीनंतर आपण लग्नाचा हा विचार करतो. त्यासाठी माझी अशी.
आपापले पात्र त्या ठिकाणी कचरा गाडीमध्ये नेऊन टाकण्याची कृपा करा.
हा, हा. काय पाहिजे तुला?
वाडेकर यांनी कृपया लहान मुलांना ताटामध्ये शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्या. लहान मुलांना काय किती घ्यावा कळत नाही, परंतु वाड वाडेकरांनी लक्ष द्या. ताटामध्ये भरपूर ते अन्न शिल्लक आहे, वाडेकरांनीच लक्ष द्यायचं आहे. आणि सर्व महिला भाविकांना विनंती आहे की आपण आपले पात्र या ठिकाणी कचरा गाडीमध्येच नेऊन टाका.
खाली मंदिरामध्ये फरशीवर काही सांडणार नाही, पडणार नाही याची काळजी घ्या. या ठिकाणी पुढील वर्षीच्या नियोजनामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होणार आहे. सर्व गावातील महिला बचत गटांना या ठिकाणी आवर्जून सांगण्यात येत आहे की आपण या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी आपल्या बचत गटाचं बचत गटाची नावाची नोंदणी या ठिकाणी करायची आहे. पाऊस आलेला असल्यामुळे आता मंदिरामध्येच जेवणाची व्यवस्था होईल. पाऊस यायला लागल्यामुळे या ठिकाणी सर्वांनी आता मंदिरामध्येच जेवणाकरता बसून घ्या. आणि एक विनंती आहे की ज्या महिलांनी आता प्रसाद घेतलेला आहे त्यांनी या दुसऱ्या पंक्तीला देखील थोडं वाढण्याकरता सहकार्य करा. गावात जवळ राहणाऱ्या ज्या महिलांनी प्रसाद घेतलेला आहे त्यांनी कृपया या पंक्तीला एकच पंगत फक्त वाढण्यासाठी सहकार्य करा. आणि पहिल्या सर्व महिला उठल्यानंतर नवीन पंगत या ठिकाणी बसणार आहे. गावातील ज्या महिलांनी प्रसाद घेऊन झालेला आहे त्या महिलांना विनंती आहे की आपण एक आठ दहा जणी या ठिकाणी वाढण्याची सेवा करा. अजून बरेच या ठिकाणी जेवणाचे राहिलेले आहेत माणसं, तर आपण या ठिकाणी जेवण ज्यांचं झालेलं आहे महाप्रसाद घेऊन त्यांनी कृपया या ठिकाणी वाढण्यासाठी सहकार्य करा. विद्यार्थ्यांना सूचना आहे की आत ड्रम ठेवलेला आहे टिपाड, त्या ड्रममध्ये आपली पत्रावळी टाका, खाली सांडून देऊ नका. फक्त समोर पाण्याच्या टाकीजवळ ड्रम ठेवलेला आहे, त्या ड्रममध्ये विद्यार्थ्यांनी आपली पत्रावळी नेऊन टाकायची घडी करून.
राहिलेल्या सर्व भाविकांना विनंती आहे की आपण लगेच या ठिकाणी मंदिरामध्ये प्रसाद घेण्यासाठी बसायचं आहे. महिला पुरुष सर्वांनी या ठिकाणी लगेच बसायचं. बस,
रामकृष्ण हरी.
राहिलेल्यांनी लगेच बसून घ्यायचं आहे. वारेकऱ्यांनी देखील बसा. जे ज्यांचे जेवण झालेलं आहे अशा भाविकांना या ठिकाणी विनंती करतो की वाढण्याची या ठिकाणी सेवा करा. आणि विद्यार्थ्यांना सूचना आहे की लगेच आपापल्या वर्गामध्ये शाळेमध्ये जायचंय. ज्या विद्यार्थ्यांचा प्रसाद घेऊन झालेला आहे त्यांनी लगेच आपापल्या वर्गामध्ये जायचं, लगेच शाळेत जा. पुन्हा आपल्या वाढ लागू राहिले ते पण सहकार्य करू राहिले. बाहेर जे जेवणाचे राहिलेले असतील त्यांनी लगेच या ठिकाणी मंदिरात यायचंय. प्रसाद घेण्याचे राहिलेले भाविक यांनी लगेच मंदिरात येऊन प्रसाद घ्यायची कृपा करावी.
रामकृष्ण. जय हरी म्हणून.
दळवी पत्रावळ्या द्या.
जय हरी जय जय जय
या ठिकाणी
जय हरी चेअरमन जय.
आपल्या गावातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व सन्माननीय रायचंद बागमार यांच्या मुली आणि त्यांचे नातवंड या तीनही मुलींनी या ठिकाणी या मंदिरामध्ये आज काल्याची महाप्रसादाची पंगत या ठिकाणी दिली. वैयक्तिक त्यांनी हा खर्च सर्व उचलला, सहकार्य केलं, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ अरणगाव आपले आभारी आहे.
जय
या ठिकाणी वारेकऱ्यांना विनंती आहे की आपण इकडं महिलांकडे वाढ वाढण्यासाठी या.
राम रामकृष्ण हरी. रामकृष्ण. जय हरी माऊली. जय. असं असं. फुलबा.
या ठिकाणी महिलांकडे पत्रावळ्या पोहोच करा. सचिन, महिलांकडे पत्रावळ्या घेऊन जा. महिलांकडे पत्रावळ्या पोहोचलेले आहे.